आपण ई सी एच एस स्कीमद्वारेच केलेली आहे या रुग्णामध्ये. आणि जनरली वॉलवर डिपेंड असतं, जी वॉल आपण बसवतो त्या वॉलच्या प्राईसवर कॉस्ट व्हॅरी करते, पण it is around fifteen to eighteen लॅक्सपर्यंत vary करते कॉस्ट, डिपेंडिंग ऑन की वॉल कोणता बसवला. पण आपण जी शस्त्रक्रिया केली ती अ, शस्त्रक्रिया ही आपण ई सी एच एस स्कीमद्वारे केली.
किती दिवस दाखल होता? किती दिवस दाखल होता रुग्ण?
किती दिवस ॲडमिट किती दिवस?
ऍडमिट ऍडमिट किती दिवस होते?
अच्छा, ॲडमिशनचा स्टे फक्त एक दिवस अगोदर ऑपरेशनच्या, ज्या दिवशी ऑपरेशन झालं त्याच्यानंतर मॅक्सिमम दोन दिवस पेशंट ॲडमिट राहतो ऑब्झर्वेशनसाठी. पण इवन ऑपरेशन झाल्यानंतरच्या नेक्स्ट डे मॉर्निंगपासूनच पेशंट चालायला लागू शकतो, चालू शकतो. हे हाच तर फायदा आहे की बिना टाक्याची शस्त्रक्रिया केल्याचा हा फायदा आहे मेजर. अगोदरच्या काळामध्ये आपण बघतोय की ज्यांना पण असे वॉलचे त्रास होते, एकतर त्या वॉलच्या त्रासला जर समजा असे हाय रिस्क, त्याच्यामध्ये मी जसं सांगितलं आता की फुफ्फुस काम करत नव्हते, तर फुफ्फुस काम करायचे नाही म्हणून मग ओपन हार्ट सर्जरी पण नाही नाही व्हायची. म्हणजे तो एकच पर्याय अगोदर होता की ओपन हार्ट सर्जरी म्हणजे वॉल बदलणं. आणि त्याच्यासाठी पण मग ही अडथळे निर्माण होत होते की ज्यांच्यामध्ये समजा की त्यांची हृदयाची कार्यक्षमता एकदम कमी झाली आहे किंवा फुफ्फुसांची कार्यक्षमता कमी झाली, किडनीवर सूज आहे, तर अशा रुग्णांमध्ये ओपन हार्ट सर्जरीची रिस्क ही जोखीम ही खूप जास्त असते. ओपन हार्ट सर्जरी अशा रुग्णांमध्ये टाळू शकतो, तर मग हा एक पर्याय, उत्तम पर्याय आहे टावी, ज्याच्यामध्ये एक तर रिस्क पण कमी असते आणि फायदा तेवढाच आहे जेवढा ओपन हार्ट सर्जरी करणार.
एक महत्वाची झडप असते जी हृदय ऑक्सिजनयुक्त रक्त एओर्टा म्हणजे आपलं एक महाधमनी ज्याला म्हणतात त्याच्यामध्ये पंप करत असते. तर त्यामध्ये एक वॉल्व असतो ज्याला एओर्टिक वॉल्व म्हटलं जातं. तर आपल्याकडे एक पेशंट होते, सेव्हन्टी नाईन इयर्स ओल्ड होते आणि वयोमानाप्रमाणे त्या हृदयाच्या झडपांवरती कॅल्शियम जमा झाल्यामुळे त्या वॉलचा जो एरिया आहे, नॉर्मल एरिया जो आहे वॉलचा, तो चार ते सहा सेंटीमीटर स्क्वेअर असतो. परंतु त्यांच्या वॉलची जी झडप आहे ती म्हणजे एकदम बारीक झाली होती. त्याचे जे ओपनिंग आहे ते फक्त एक around point six centimetre square, ज्याला आपण सिव्हिअर एओर्टिक स्टेनोसिस असं आजाराला म्हटलं जातं. आणि त्यामुळे हृदयाला ब्लड पंप करण्यामध्ये अडथळा निर्माण होतो आणि त्यामुळे पेशंटला ब्रेनचा अटॅक किंवा हृदय एकदम बंद पडण्याचा पण धोका असतो. तर पेशंटचं जे वय सेव्हन्टी नाईन इयर्स आहे. आता यामध्ये जनरली आपण पूर्वापार बघत आलेलो आहे की वॉल जर बदली करायचा असेल तर ओपन हार्ट सर्जरी करावी लागते. ओपन हार्ट सर्जरी करण्यासाठी पेशंटचं पूर्ण जे स्टर्नम आपण जे रिब केज आहे ते ओपन करून मग तो वॉल बदली केला जातो. परंतु या वयामध्ये आणि रिस्क जास्त असेल तर अशा पेशंट्समध्ये वॉल बदली करण्यासाठी आता एक नवीन तंत्रज्ञान उपलब्ध झालेले आहे ज्याला टावी असं म्हटलं जातं. टावी म्हणजे ट्रान्सक्युटॅनियस एओर्टिक वॉल इम्प्लांटेशन, म्हणजे एक मांडीच्या मांडीमधल्या पायातील नसेमधून तो आपण अँजिओप्लास्टी सारखं एक पंक्चर घेतलं जातं आणि त्याच्याबरोबरच तो वॉल्व जो आहे पायातल्या नसांमधून हृदयापर्यंत पोहोचवला जातो आणि एओर्टिक वॉल्व इथे बलूनद्वारे तो वॉल्व तिथे बसवला जातो. या शस्त्रक्रियेमध्ये कुठली चिरफाड करावी लागत नाही आणि पेशंट लवकरात लवकर पेशंटला आपण मोबिलाइज करू शकतो आणि या प्रोसिजरची जी रिस्क आहे ती ओपन हार्ट सर्जरीपेक्षा कमी आहे. तर ज्या पेशंटला heart open heart surgery ही हाय रिस्क प्रोसिजर आहे, अशा पेशंटसाठी ही नवीन तंत्रज्ञान पद्धती एक वरदान ठरत आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर कुलदीप तोटावार, मी हृदयरोग तज्ज्ञ म्हणून मेडीकव्हर हॉस्पिटल येथे कार्यरत आहे. तर आजची या पत्रकार परिषदेत आपल्याला टावी या विषयाबद्दल मी सांगणार आहे की टावर म्हणजे ज्याला ट्रान्सक्युटेनियस ॲओर्टिक वॉल रिप्लेसमेंट म्हणतात, तर ही कशी केली जाते, कोणत्या पेशंट्समध्ये केली जाते आणि याचे फायदे काय आहेत. तर याचा टावर ही एक बिना टाक्याची शस्त्रक्रिया आहे, ज्यामध्ये हृदयाच्या झडप जी खराब झालेली आहे, जी बारीक झालेली आहे, ती झडप आपण पायातून म्हणजे मांडीच्या रक्तवाहिन्यामधून किंवा मानेच्या रक्तवाहिन्यामधून सुद्धा आपण ती बिना टाक्याने बदलू शकतो. जसं अँजिओप्लास्टी होते तशाच प्रकारे वॉल सुद्धा बदलू शकतो. तर याचे फायदा हे आहे की कारण ही बिना टाक्याची शस्त्रक्रिया आहे म्हणून पेशंटची जी शस्त्रक्रियेची जोखीम आहे ती खूप कमी आहे compare to open heart surgery. दुसरं म्हणजे की पेशंट हा दुसऱ्याच दिवशी चालू शकतो. पेशंटचा ड्युरेशन ऑफ स्टे हॉस्पिटलमधला हा कमीत कमी ड्युरेशन म्हणजे दोन ते तीन दिवसापर्यंतचा ड्युरेशन असतो. जसं की आपण जर बघितलं ओपन हार्ट सर्जरी जी चिरफाड करून करतात, तर त्या ओपन हार्ट सर्जरीचा ड्युरेशन हे ॲटलिस्ट सात ते आठ दिवसाचा असतो आणि त्याची रिस्क पण खूप जास्त असते. ती जखम जी झालेली असते, ज्याला आपण स्टर्नम स्टर्नमच्या जागी जी चिरफाड करून आपण जखम म्हणजे जी जखम आहे ती जखम भरायला सुद्धा वेळ लागतो आणि ती जखमचं इन्फेक्शन सुद्धा होऊ शकतं. तर ही सर्व रिस्क आपण बिना टाक्याची शस्त्रक्रिया करून म्हणजे टावी करून हे टाळू शकतो. तर ही
कॅप काय काय असतात का? कॅपचा यूज म्हणजे चाकतो
जसे अँजिओप्लास्टी करतात त्याच टाईपची असते.
पण मग नस नस वगैरे फाटण्याची शक्यता असते तसं.
नस वगैरे फाटण्याची शक्यता ही कमी असते, पण त्याच्यासारखी त्याच्यासाठी म्हणजे जे काही ती प्रिकॉशन्स आहे काळजी घेतली पाहिजे. म्हणजे आपण नस फाटू नये याच्यासाठीच आपण अँजिओ पहिल्यांदा टावीसाठी पेशंट सुटेबल आहे का, म्हणजे पायांच्या रक्तवाहिन्यांची साईज ही त्यांची तेवढी रुंदी पाहिजे पायांच्या रक्तवाहिन्याची की ज्याच्यामधून आम्ही वॉल घेऊन जाऊ शकतो. तर त्यासाठी आपण हे प्रिपरेशन म्हणून म्हणजे त्या प्रोसिजरचा म्हणजे टावी करण्याच्या अगोदर आपण पेशंट या प्रोसिजरसाठी या प्रक्रियेसाठी शस्त्रक्रियेसाठी सुटेबल आहे का, म्हणजे या पेशंट रुग्णामध्ये आपण ती शस्त्रक्रिया करू शकतो का नाही हे बघण्यासाठी आपण सुरुवातीला C T aortogram, two D echo, E C G यांनी हे सगळे आपण इन जे चाचण्या आहेत, या चाचण्या आपण अगोदर करतो.
ही स्कीम स्कीममध्ये बसते का गव्हर्नमेंटच्या?
गव्हर्नमेंटच्या ई सी एच एस आणि सी जी एच एस scheme या दोन्ही स्कीममध्ये ट्रान्सक्युटेनियस ॲओर्टिक वॉल्व इम्प्लांटेशन
खर्च साधारण त्यामध्ये?
असा खर्च साधारणतः पंधरा ते अठरा लाखच्या दरम्यान होतो ॲओर्टिक वॉल्व.
ठीक.